Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मसूरच्या डाळीचा मस्त कुरकुरीत असा डोसा केलेला आहे. हे पहा, खूप छान मस्त डोसा होतो हा आणि अगदी कुरकुरीत होतो. इतर वेळेस आपल्याला डोसा करताना डोशाचं पीठ आपल्याला आंबवून घ्यावं लागतं, परंतु या मसूरच्या डाळीचा डोसा करताना मी पीठ अजिबात आंबवून घेतलेलं नाही आहे, तरीसुद्धा डोसा किती छान मस्त पातळ आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. आणि मसाला डोशाप्रमाणे या डोशातसुद्धा मी बटाट्याची भाजी अशी घातलेली आहे. हे पहा, डोसा किती दिसायला छान दिसतोय आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतो. आता इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. आता मसूरची डाळ ही आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कुठल्याही डाळी जेव्हा तुम्ही वापर करता त्यांचा, त्यावेळेस त्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यावरती बोरिक पावडर वगैरे असते, म्हणून ती स्वच्छ धुवून निघाली पाहिजे. आता ही डाळ आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून 3 ते 4 तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर रेसिपी पाहत असाल तर रेसिपीला लाईक करायचं आहे, रेसिपी शेअर करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर आता 3 तासानंतर ही आपली डाळ छान भिजलेली आहे. हे पहा, मस्त भिजली आहे एकदम. तुम्हाला हवं तर तुम्ही 4 तास भिजवलीत तरी चालेल किंवा 3 तासामध्ये सुद्धा डाळ छान भिजते. अशी दाबून पाहिल्यानंतर पटकन तुटली आहे तर म्हणजे आपली डाळ छान भिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घालते आहे आणि 1 वाटी दही घालते. दही रवा या डाळीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. डोशाच्या पिठाप्रमाणे याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं पाणी घालून हे मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट याची तयार करून घेणार आहे. जसं आपण इतर डोशाचं पीठ तयार करतो अगदी त्याचप्रमाणे या डोशाचं पीठसुद्धा तयार करायचं आहे. मसूरच्या डाळीचा डोसा खायला खूपच छान असतो आणि मसूरची डाळ पचायला हलकी असते आणि त्याच्यामध्ये प्रोटीनचा स्रोतसुद्धा जास्त असतो. हे पहा, हे आपलं छान मिक्सरमध्ये बारीक करून झालं आहे. हे इतपत मी आधी घट्ट ठेवलं आहे, नंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर मग तुम्ही थोडं पाणी घालू शकता. आता मी सगळं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ घालून थोडंसं कसुरी मेथी घातली आहे, कारण मसूरची डाळीचा वास थोडासा उग्र असतो, तो निघून जाण्यासाठी त्याची चव लागू नये उग्र म्हणून त्याच्यात मी कसुरी मेथी घातली आहे. आणि आता याच्यावर पुन्हा एक 5 मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवले, 1 टीस्पून जिरं, मोहरी आणि अर्धा टीस्पून हिंग घातला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून त्यात घातलेला आहे. आणि आता हा कांदा आपला तेलामध्ये छान परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या हिरव्या मिरच्या घालूयात. भाजी जेवढी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. आता याच्यामध्ये मी अगदी अर्धा टीस्पून हळद घालून घेतलेली आहे. हळदसुद्धा ही छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे बटाटे जे आहेत मी उकडून घेतलेले आहेत, म्हणजे शिजवून घेतलेले आहेत. 2 बटाटे ते बारीक बारीक कापून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये घातलेत. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी आता तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. भाजी छान परतून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वरून घालू शकता. मसूरच्या डाळीसोबत ही बटाट्याची भाजी खूप छान लागते. जसा मसाला डोसा आपण हॉटेलमध्ये खातो अगदीच त्याप्रमाणे हा मसूरच्या डाळीचा मसाला डोसा आपण करणार आहे. डोसा करण्यासाठी मी पॅन ठेवले आणि हे माझं तेलाचं भांडं आहे. इथे मागून असं बटन ओढल्यानंतर वरती ओपन होतं आणि पुढे जो गोल दिसतो त्याच्यातून तेल आपण ओतू शकतो आणि मागे प्रेस केल्यानंतर इथून तेल स्प्रे होतं. त्यामुळे होतं काय, आपल्याला तेल फार कमी वापरलं जातं. आता हे मी असं स्प्रे करते आहे डोश्याच्या तव्यावरती आणि आता याच्यावरती आपण डोशाचं पीठ घालून घेऊया आणि छान असं गोल असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं छान गोल आपला डोसा आपण याच्यावर घालून घेतलेला आहे आणि खालून छान कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यावरती मी पुन्हा वरून तेल असं थोडंसं स्प्रे करते आणि छान कुरकुरीत झाल्यानंतर मग हा डोसा आपण थोडासा उलटा करून घ्यायचा आहे. पहा किती छान मस्त कलर आला आहे खालूनसुद्धा, म्हणजे हा डोसा खालून छान फ्राय झाला आहे. तो आता मी उलटा करून घेते आणि आता पुन्हा खालची बाजू वरती करायची आहे डोशाची आणि त्याच्यात आपण जी बटाट्याची भाजी केलेली आहे ती बटाट्याची भाजी त्याच्यामध्ये घालायची आहे. हे पहा, भाजी तुम्हाला जसं आवडते त्या प्रमाणात कमी जास्त तुम्ही घालू शकता. आता हा दोन्ही बाजूने बंद करून घ्यायचा आहे. असं डोसा इतका कुरकुरीत झाला आहे की तो त्याच्यावरती असा पलटी होत नाही. हे पहा, छान असा मस्त आपला कुरकुरीत मसूरच्या डाळीचा डोसा तयार झालेला आहे. हे पहा, कलरसुद्धा किती छान आलेला आहे. अगदी चवीलासुद्धा खूप छान लागतो. तेव्हा मसूरच्या डाळीचा डोसा तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. इतर डोशांपेक्षा हा डोसा खायला अतिशय पौष्टिक आहे. मसूरची डाळ जास्त आपण भाजी करून खात नाही, पण तुम्ही डोसा नक्की करून खा, तुम्हाला डोसा नक्की आवडेल. हे पहा, बटाट्याची भाजी मी त्याच्याबरोबर सर्व केलेली आहे आणि ही खोबऱ्याची चटणी मी सर्व केली आहे त्याच्याबरोबर.
दोन्ही बरोबरसुद्धा छान लागतं, भाजीबरोबर पण आणि चटणीबरोबर. आता हा डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या डाळींचे डोसे करता ते सुद्धा मला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.